नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Chine phyto hormone bio science कंपनीकडून आलोय. तर आपण या पुरी गावामध्ये सरांना 4 ते 5 दिवसापूर्वी या काकडीसाठी आपण ही फायटोजेल नावाचं प्रोडक्ट दिलं होतं. तर सरांना विचारू, त्या फायटोजेल मारल्यानंतर काकडीला काय रिझल्ट आला. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश लक्ष्मण मोरे, राहणार पुरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा, तर हे फायटोजेल कंपनीचं फायटोजेल मारल्यानंतर काकडीची पहिली कंडिशन काय होती?
मला हे काकडीची कंडिशन एकदम बारीक होती. आता एक 6 दिवसापूर्वी मारल्यानंतर आता आहे ना, सगळा जेवढी जमीन आहे माझी तेवढी अख्खी हे लांबलेली आहे जमीन काकडीचं.
म्हणजे पूर्णपणे दोन्ही
हा, दोन्ही हा हो, बरोबर.
हात केले तरी ती काकडी त्याच्यापेक्षा लांब लांब गेलेली आहे. कळी कशी सेट झाली सर तुमची?
कळी एकदम नंबर एक कळी सेट झाली. एका अशी म्हणजे भरपूर कळ्या आहे अशा, फुलं बघू शकतो तुम्ही, भरपूर फुलं लागलेली इथे.
म्हणजे तरी जेवढी तुमची मनाची इच्छा नव्हती त्याच्यापेक्षा जास्त कळी निघालेली असं.
हो, बरोबर.
तर तुम्ही या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छितात का, फायटोजेल कंपनीचं फायटोजेल प्रोडक्ट कसं आहे ते?
एकदम चांगलं आहे फायटोजेल, हे सगळ्यांनी वापरायला पाहिजे. फळबागाला किंवा वेलवर्गीय या भाजीपाल्याला वापरायलाच पाहिजे टॉपचे रिझल्ट.
वापरायला पाहिजे, त्याचा रिझल्ट टॉपची. बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो.